दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष नाशिक शहरात विधी संघर्षित बालकांचे गुन्ह्यातील प्रमाण चांगलेच वाढले याच पार्श्वभूमीवर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली विधी संघर्ष बालकांसाठी काउन्सलिंग शिबिराचे आयोजन करण्यात आले होते गुरुवार दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी पेलिकन पार्क जवळील शिंपी समाजाच्या मंगल कार्यालयात विधी संघर्षित बालकांचे काउन्सलिंग शिबिर आयोजित करण्यात आले होते यामध्ये सहा पोलीस स्टेशन तसेच चिंचोळे पोलीस स्टेशन मिळून सात पोलीस स्टेशन हद्दीतील विधी संघर्षित बालकांसाठी नाशिक शहर पोलीस झोन टू च्या वतीने काउन्सेलिंग शिबिराचे हे आयोजन करण्यात आले याबाबत अधिक माहिती पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली आज नाशिक शहरामध्ये परिमंडळ दोन अंतर्गत विधी संघर्षग्रस्त बालक आहेत यांचं काउन्सिलिंगचं सेशन आयोजित केलेलं आहे याच्यामध्ये सहा पोलीस स्टेशन व चुंचाळे चौकी या सर्व पोलीस स्टेशन अंतर्गतले सुमारे पंच्याहत्तर विधी संघर्ष बालक यांना या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी काय करता येईल आणि कशा पद्धतीने त्यांच्यावरती वर्कआउट करता येईल ह्याच्यासाठी हे सेशन घेण्यात आलेलं आहे त्याच्यासाठी जो जस्टिस बोर्ड आणि इतर समुपदेशक आहेत त्यांचा या ठिकाणी वापर करून घेण्यात आहे सदर संकल्पना ही पोलीस आयुक्त संदीप कर्निक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे मी शोभा पवार सदस्य बाल न्यायमंडळ नाशिक बाल न्यायमंडळ हे विधी संघर्षग्रस्त बालकांसाठी काम एक यंत्रणा आहे आजच्या या समुपदेशन सत्र जे विधी संघर्षग्रस्त बालकांसाठी नाशिक शहर पोलिसांनी आयोजित केलेलं होतं या कार्यक्रमाला विधी संघर्षग्रस्त बालकांशी आम्ही संवाद साधला मंडळाची भूमिका आम्ही त्यांना समजावून सांगितली कायद्याची भूमिका काय हे समजून सांगितलं आणि बालकांनी प्रवाहात यावं समाजाच्या प्रवाहात यावं म्हणून सर्वजण प्रयत्नशील आहेत ज्याच्या पोलीस विभाग आहे मंडळ आहे महिला बालविकास विभाग आहे त्या सगळ्यांच्या प्रयत्नाने मुलं प्रवाहात येतील हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता या समुपदेशन सत्रात आम्ही बालकांना आवाहन केलं विधी संघर्षग्रस्त बालकांना आवाहन केलं की त्यांनी काही कोर्सेस करावे त्यासाठी त्यांना बालमा मंडळ हे पाठिंबा देणार आहे त्यांच्यासाठी त्यांना ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या सगळं प्रोव्हाइड करण्यासाठी बाल मंडळ पोलीस विभाग हे सर्वजण जबाबदारी घेणार आहेत आणि मला असं वाटतं हा अत्यंत स्फूर्ती उपक्रम आहे की ज्याच्यामुळे बालक हे समाजाच्या प्रवाहात येतील अशी आपण आशा करूया यावेळी नाशिक शहर पोलीस उपायुक्त मोनिका राऊत सहाय्यक आयुक्त शेखर देशमुख अंबड पोली स्टेशन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर ॲडव्होकेट ज्योती पठारी यांनी उपस्थित विधी संघर्षित बालकांना मार्गदर्शन केले तसेच आपल्याकडून नकळत घडलेल्या गुन्ह्यांची पुनरावृत्ती करू नये तसेच विधी संघर्षित बालकांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रशासनाकडून वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस मोफत प्रशिक्षण देण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले प्रवीण सुरुडे दक्ष न्यूज नाशिक